Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोणी खुर्द येथे मराठा आरक्षण व शेतकरी प्रश्न मार्गी लावण्यासाठी निदर्शने करण्यात आली. यावेळी शेतकरी व मराठा आरक्षण प्रश्न मार्गी लावा, नाहीतर खासदार, आमदार, मंत्री यांना रस्त्याने फिरणे मुश्किल करू, असे अजय पाटील यांनी इशारा दिला. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम.
मराठा आरक्षणाचा विषय हा वरच्या पातळीचा आहे. आमदार, खासदार, मंत्री यांनी दखल घ्यावी. एकाच्या ठिकाणी उदाहरण देईल, ज्यावेळेस सरपंच तिथल्या राजमोठ ड्रॅगन फ्रूट होत, हे रात्री आमदार खासदार ते त्याचे काटे टोचत होते, तरी त्याच्या खाली झोपत होते तिकिटासाठी. तुम्ही तिला उमेदवार देऊ नका, जिथं बरं उमेदवार आहे ना तिथे त्यांनी सांगितलं तिथं उमेदवार देऊ नका बुवा, आमचं लय अवघड होईल. आणि तेव्हा तिथं झोपत होते. आणि आता ते तिथं जरांगे पाटील पाच दिवसापासून कष्ट घेऊन राहिले, तिथे काय जाईना त्यांनी केला पाहिजे. नाहीतर आता नुसतं तुमच्या घरासमोर बसलो होतो, हजारोच्या संख्येने तुमच्या कालना चालून जाऊ. आणि नुसतं माझ्या आमदारालाच नाही तर माझ्या आमदाराला पण सांगणं आहे, माझी खासदारांना सर्वांना सांगणं आहे की आम्ही सर्व या ठिकाणी तुम्हाला गावागाव बंद करून फिरू देणार नाही. म्हणून या ठिकाणी महत्वाचा प्रश्न असा आहे की बँकेच्या संदर्भात मॅनेजर साहेब पुढे एक मिनिट ऐकून घ्या. हे महत्वाचा प्रश्न, बँकेचा होल्ड ज्यावेळेस आम्ही त्या उपोषण केलं त्यावेळेस काढले. त्यानंतर आता राहिला आपण जर बँकेमध्ये गेलो तर हे प्रश्न विचारतात, काय विचारतात माहिती का? हा, तुमच्याकडे कर्ज आहे, एवढ्या एवढ्या गाड्या रस्ते रोको अडवला तेव्हा त्या ठिकाणी घंटा घंटा दहा दहा घंटे रस्ते रोको अडवले जातात. आपण कोणाला तकलीफ नाही देऊ राहिलो, कोणीच हटायचं नाही, गाडीवाला स्पीड कमी करायला, पोलीस बंद असतं त्याला स्पीड कमी करायला लावा. काल एक अपघात झालाय गड्ड्यांच्या खड्ड्यांच्या चुकीमुळे. अरे तुम्ही दोन दोन चार चार वर्ष तुम्हाला रस्त्याचे कामं करायला लागतात. जनसामान्याचे बळी घेतले, तुकारामांना मगर असेल त्यांचा मुलगा गेला, आमचे पोपटांना थोडं या ठिकाणी गेले, आणि आमचे विसू काका पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते, इथं त्या ठिकाणी रस्त्याच्या अभावी यांचा मृत्यू झाला. आणि तरी आपण गप आहे, तरी आपण शांत आहे. काय यांना घाबरायचं, काय गुन्ह्याला घाबरायचं? माझ्या छत्तीस सदतीस गुन्हे काय वाकडे करायचं होऊ द्या. त्या ठिकाणी लोक लोकांचा खून करून जेलमध्ये चालले. आणि तुम्ही जर आम्ही या ठिकाणी लोकांच्या समस्या सोडून जर जेलमध्ये जात असेल याच्यापेक्षा मोठा आनंद काय आहे? आता सव्वीस जानेवारी झाली, प्रमोद भाऊ, राजू भाऊ, बाळा पाटील, आता सव्वीस जानेवारी झाली. अरे ते देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? अरे बलिदान झाले त्या ठिकाणी, त्यांना गोळ्या झेलल्या आणि घातल्या, तेव्हा या ठिकाणी खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळालं. मग तुम्ही आम्ही काय गुन्ह्याला घाबरणार आहे का? या ठिकाणी गुन्ह्याला घाबरणाऱ्या अवलादी आलेल्या नाही हे ध्यानात ठेवा. किती मर्दाच्या अवलादी या ठिकाणी आलेल्या आहे, कारण या गुन्ह्याला घाबरत नाही. त्याला माहिती अजय पाटलाचा आंदोलन जर त्यांनी छेडलं तर गुन्हे होऊ शकतात बुवा. ते बेत घुसून बसलेले तिथे मर्दाच्या अवलती निर्माण झाले आलेले आहे आणि यांना कुठलंही भेव वाटत नाही. ते बँकेत होऊ शकतात, कुठेही होऊ शकतात. एवढी धमक या उपस्थितात प्रत्येकापैकी. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही थोडं विषयांतर केलं, परंतु काय करावं, स्वतःला कंट्रोल होत नाही. हे सर्व तुमच्या आमच्या भावना आहे. मॅनेजरच्या साहेबाचं गेला.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.